Hello guys, welcome to our new vlog. तर ब्लॉग आज 9 वाजता चालू केला आहे आणि गाडीवर आहे. आता आम्ही चाललो डबिंगला. मागच्या वेळेस गेलो केशवाच्या मूवीला डबिंग केलं होतं. आता माईक या पिक्चरला डबिंग करायला चाललोय आणि माईक पिक्चरचं गाणं पण आलंय. तर आता डबिंगला चाललोय. बारामतीतच आहे. पेट्रोल टाकायचं आणि जायचं मग आपल्या पालखी मार्गाने. इथं पाऊस चालू झालाय आणि मी जर्किंग घातलंय, दिसत नसेल पण पाऊस चालू आहे. आता बघू हळूहळू जायचं पावसात. पप्पा पण रेनकोट टाकलाय.
रेनकोट टाकलाय ना?
तर मित्रांनो पप्पा पण जर्किंग घालते ते, कारण की पाऊस वाढतोय. आणि हो का आता कुठे पप्पा? आता
उंडवडी.
उंडवडीमध्ये आताशी बघू किती असतात. धुकं आहे हो का, धुकं कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नसेल पण धुकं धुकं वाटतंय. हो का, पुढं तर बघा किती धुकं आहे. भारी दिसत बघा, गार गार लय बघा. थंडी तर लय वाजते पण वरनं हिरवगार बघा कसं भारी दिसतंय. पाऊस चाललाय बघा, काळ काळ एकदम हिरवगार सगळं झालंय, हिरवगार बघा. आणि आम्ही तर चहा पितोय. बघा पाऊस चालू आहे बाहेर, चहा पितोय आम्ही. स्लो खतरनाक आहे. Oh no. जेवायला आलोय बघा. पप्पा इथे आणि बाहेर पाऊस चालू आहे. तर मित्रांनो लंच ब्रेक झाला आणि इथला पाऊस बघा. आता आम्ही छत्री घेऊन बघू शकतो जायचंय. बघा खतरनाक पाऊस चालू आहे.
हा पुण्यातला पाऊस लवकर थांबत नाही, चालू झाल्यानंतर. हा.
जातो आता डबिंगला.
तसं काय मला वाटतं एखादा सीन राहिला असेल एखादा. हो हो, तुमचं आता अर्धा तास बी नाही, 15 ते 20 मिनिटात संपल. दोघांचं 4:30 पर्यंत संपलं.
आणि आत्ताशी लाईट आली, मग कशी येईल ती आली लाईट. आणि पप्पा इथे थांबले. गब्बर शेर ह्यांनी नाही तर ह्यांनी पाळायला वाटतं. कसं आहे? आणि तुम्हाला स्टुडिओ दाखवतो का, हे असं स्टुडिओ आहे, हे मॉनिटर आणि इथनं सगळं एडिटिंग होती. हे प्रदीप सर.
हां.
हा ते.
चल.
योगेश दादा.
हॅलो, किती गेला?
आम्ही घरी. रात्र झाली, रात्रीचे 8 वाजलेत. आता बघू किती वाजतात पोचायला. आणि मी स्वेटर घालून ठेवलाय हो का. पाऊस रिमझिम रिमझिम आता पण चालू आहे. आणि सीन सगळे झाले. बघू, बंद झालेला आहे हो का, बंद झालेला आहे. आणि आता कुठे बाबा आपण सध्या?
आता आलोय लोणी काळभोर.
आता लोणी काळभोरला आहे आम्ही. हॉटेल बघा किती मोठं आहे. टोल टॅक्सवर आलोय आणि हो सगळ्यात मोठं टोल आहे, म्हणजे आपल्या पाटस इकडं पुण्याकडे जाणारा सगळ्यात मोठा टोल बाप्पा म्हणते ते. हो का, आता लागणच म्हणून एवढं लाईटिंग आहे. बुवा कुठला?
लोणी सोलापूर हायवेचा.
आणि उद्या काहीतरी लय स्पेशल आहे. आणि मित्रांनो, आता जाणार आहे आता आम्ही. आता बारामती गेटला जेवण करणार आहे. आता इथनं पाटेसवरनं बारामती गेट बघू इथे लांब आहे. थंडी वाजती लय, पाऊस पडल्यामुळे लय थंडी वाजते. आता पहिले वाजत नव्हती. राईट. जेवण आलेलं आहे, पनीरची भाजी, हो का, रोटी. बारामती गेटला जेवतोय. तर जेवण झालं भेटूया. रात्री मित्रांनो लय उशीर झाला यायला, म्हणून काल व्लॉग एंड करू शकलो नाही. तर आता व्लॉग एंड करतो आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.